आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उष्माघातावरती प्रथमोपचार काय आहे. तर पहिला आहे शरीरातील उष्- उष्णता नियमनाच्या कार्यात बिघाड झाल्यास उद्भवणारी एक स्थिती. दुसरं, उच्च तापमानाच्या सानिध्यात खूप वेळ राहिल्यास वा शरीरात खूप उष्णता निर्माण झाल्यास अशी स्थिती उद्भवते. उष्माघात झालेल्या व्यक्तीला त्वरित थंड करा. जमल्यास त्याला थंड पाण्यात ठेवा. त्याला थंड पाण्याच्या ओल्या कपड्यात गुंडाळा किंवा त्याच्या त्वचेवर थंड पाणी शिंपडा. त्यावर ब- बर्फ फिरवा किंवा थंड घडा ठेवा. त्याच्यानंतर आहे, एकदा की व्यक्तीचे टेम्परेचर एकशे एक फॅरेनहाइटच्या खाली उतरले की त्याला थंड खोलीत निजवा. तर त्याचे परत तापमान वाढू लागेल, तर परत थंड करण्याची पद्धत अवलंबा. तर तो किंवा ती पिऊ शकत असेल तर त्याला थोडे पाणी पाजा. त्याला कुठलेही औषध देऊ नका. डॉक्टरांकडे न्या. तर आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र.